सातारा जिल्ह्यातल्या या साखर कारखान्यानं शेतकऱ्यांना कसं फसवलं ऐका मित्रांनो. कमीत कमी 400 कोटींचा घोटाळा करून या साखर कारखान्यानं शेतकऱ्यांना भिकेला लावला आहे. मित्रांनो, हा आहे सातारा जिल्ह्यातील वडूज कराड रोडवरील Green Power Sugar कारखाना. या कारखान्यानं खूप मोठा भ्रष्टाचार केला आहे, शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलं आहे. मित्रांनो, आपला शेतकरी वर्षभर शेतात राबून ऊसाचे पीक घेत असतो. ऊसाचं पीक कारखान्याला देईपर्यंत कर्ज काढून सगळा शेतीचा खर्च असतो. त्या गरीब शेतकऱ्याच वर्षात एकच उत्पन्न असतं, ते म्हणजे ऊसाचे येणारं बिल. आणि तेच ऊसाचं बिल आल्यानंतर शेतकरी आपली सगळी कर्ज आणि सोसायटी भरून टाकतो. पण मित्रांनो, त्याच शेतकऱ्याला या कारखाना मालकांकडून फसवलं जातं, त्याला तोंडावर पाडलं जातं. आणि असंच काही सातारा जिल्ह्यातील गोपूजमध्ये असणाऱ्या Green Power Sugar या कारखान्यानं केलं. या कारखान्यानं शेतकऱ्यांना मागील एक वर्ष झालं ऊसाचं बिल दिलं नाही. एका एका शेतकऱ्याचे अडीच अडीच लाख रुपये यांनी थकवले आहेत. शेतकऱ्यांना घर खर्चासाठी पैसे नाहीत, सावकारांचे उधार असलेले पैसे द्यायचे आहेत. त्याचबरोबर शेतीचे कर्ज भरा म्हणून सरकारी अधिकारी घरी येत आहेत. अशा पद्धतीनं सातारा जिल्ह्यातला शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. काही शेतकरी म्हणत आहेत, आमचे सगळे पैसे राहू द्या, पण किमान अर्धे पैसे तरी द्या. तरी हा कारखाना शेतकऱ्यांना एक रुपया सुद्धा द्यायला मागेना झालाय. या कारखान्यानं खूप मोठा घोटाळा केला आहे, ज्याची माहिती सरकारला अजूनही लागली नाही. परिसरातले शेतकरी पैसे मागून मागून थकले, पण तो कारखाना मालक गायब झाला आहे. आता शेतकऱ्याला बिल कधी मिळणार हा प्रश्न आहे. सरकारनं लवकरात लवकर याची तत्काळ माहिती घ्यावी आणि चौकशी करावी. शेतकऱ्यांना त्यांचे कष्टाचे पैसे कसे मिळतील यासाठी प्रयत्न करावेत. जर कारखान्याच्या मालकाकडे देण्यासाठी पैसे नसतील तर तो कारखाना लिलावात काढावा, कारण दरवर्षी गरीब शेतकऱ्याची फसवणूक या कारखान्यामार्फत होत आहे असे शेतकरी सांगत आहेत. जर बिल काढायची लायकी नसेल तर कारखाना कशाला चालवता? गरीब शेतकऱ्याला कशाला भीक मागायला लावता? मित्रांनो, जर तुम्ही सातारा जिल्ह्यातील असाल तर हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना पाठवा, जेणेकरून त्या शेतकऱ्याचा आवाज सरकारपर्यंत पोहोचेल.